शेख शकील शेख दगू या पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीवर अत्याचार करण्यात आलेला होता. तिचा विनयभंग करण्यात आला व या संदर्भात तक्रार त्याच्या वतीने नोंदवण्यात आलेली होती. मात्र या तक्रारीला मागे घेण्यासंदर्भात सातत्याने त्याच्यावर दबाव टाकला जात असून मानसिक छळ केला जात असल्याचं त्यांनी सी न्यूजशी बोलताना सांगितलं. पाहूया याचं विशेष वृत्त. सहसा गुन्हेगार विरुद्ध पोलीस असं चित्र असतं, मात्र फैजपूर येथे पोलीस विरुद्ध पोलीस अशातली परिस्थिती दिसून येते. ASI Shaikh Shakeel Shaikh Dagu यांनी दिलेल्या माहितीनुसार ते फैजपूर येथे कार्यरत असताना अशोक उतेकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी शेख शकील शेख दगू यांच्या पत्नीचा विनयभंग केला. शेख शकील यांनी गुन्हा दाखल केला असता त्यांची बदली फैजपूरहून सावद्याला करण्यात आली. सावदा येथे API Shivale, Gopal Patil, Biju Jaware हे तिघी मिळून त्यांना मानसिक छळ करताय. कोणतीही महत्त्वाची कामे त्यांना दिली जात नाहीत. त्यांनी तक्रार मागे घेण्यासाठी त्यांवर दबाव टाकला जातोय. त्यामुळे शेख शकील हे त्रस्त झालेले असून सातत्याने मिळणारी अशी वागणूक ही त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणारी ठरते. त्यामुळे शेख शकील यांनी न्याय मागणी केलेली आहे. संबंधितांवर कार्यवाहीची मागणी ते करत असताना एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरातील महिलेवर अत्याचार होतो. जर त्यास सुरक्षा प्रशासन न्याय देऊ शकत नसेल तर मग सामान्यांना न्याय काय देणार, अशी कुजबूज सामान्यांमध्ये सध्या सुरू आहे.
काय नेमका प्रकार झाला ज्यामुळे तुम्हाला आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे?
मी अगोदर फैजपूर पोलीस ठाणे नेमणुकीत होतो, तेव्हा API तिथे अशोक उतेकर होते, आता ते फैजपूर पोलीस स्टेशनला आहे व त्यांचे सहकारी सुनील जोशी वगैरे यांना माझ्या पत्नीचा दारू पिऊन घरात घुसून विनयभंग केलेला होता. त्यामुळे माझ्या पत्नीनं मान्य कोर्टामार्फत केस दाखल केली होती व फैजपूरला तो गुन्हा दाखल आहे. त्यामुळे SP साहेबांनी माझी तात्पुरती बदली sawda police स्टेशनला केलेली आहे. आज मला 8-9 महिने होत आहे. फक्त मी व माझ्या पत्नीनं API उतेकरवर गुन्हा दाखल केला म्हणून तिथले सावद्याचे पोलिसांचे प्रभारी अधिकारी API Shewale, Bipin Shewale, त्यांचे जवळचे व मर्जीतले हवालदार गोपाल पाटील, हवालदार बिजू जवरे यांनी 7-8 महिन्यापासून माझा मानसिक छळ सतत सुरू केलेला आहे. त्यांनी मला कुठलीही महत्त्वाची ड्युटी दिलेली नाही. ते म्हणतात की तू गुन्हा दाखल का केला, तो माझा जवळचा मित्र आहे. API Shewale साहेबांनी त्यांचा तो मित्र असल्यामुळे त्यांनी मला भरपूर त्रास सुरू केलेला आहे. त्यामुळे माझी मनस्थिती फार बिकट झालेली आहे.
त्यांनी मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेले आहेत. तसे आशयाचे पत्र मी आमचे वरिष्ठ अधिकारी मान्य IG so, गृहसचिव वगैरे ठिकाणी मी तसे आशयाचे पत्र हे पाठवलेले आहे. तिच्यात मी निवेदन दिलेले आहे की व मी यांच्यामुळे आत्महत्या करणार आहे. त्यांनी मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेलं आहे. माझी मनस्थिती एवढी खराब झालेली आहे, इतकी बिकट झाली आहे की त्याच्या आत्महत्या करण्याशिवाय मला पर्याय उरलेला नाही. तरी माननीय महोदय साहेबांनी तात्काळ मला न्याय द्यावा आणि API Shewale, Gopal Patil, Biju Jaware हे त्यांचे जवळचे सहकारी आहे, यांच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी.